भस्मांकित शिवस्वरूप, ललाटी शोभत त्रिपुंड, सिद्ध योगी वितरागी, धग धगते तेज कुंड. सज्जनासी संजीवन, दुरितांचे निर्दालन, जगदोद्धारास्तव जणू प्रकटती नवनारायण. सृष्टीच्या स्पंदनात, काळाच्या मंथनात, दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो, एक नाद व्यापुनी त्रिभुवन. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन ओ अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन ओ अलख निरंजन.
अहिल्यानगर जिल्ह्यातील मांजरसुंबा येथील श्री गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्रिदिनसाध्य गोरक्षनाथ महाराज प्रतिष्ठा महायज्ञ आयोजित करण्यात आला होता. चोवीस, पंचवीस मार्च सव्वीस रोजी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आज मार्च सव्वीस रोजी पूजन, अभिषेक, ब्रह्मशिळा, कुरुमशिळा स्थापन, पिंडिका न्यास, प्राणप्रतिष्ठा विधी, बलिदान, पूर्णाहुती आणि महाआरती आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते झाली. नाशिक येथील यज्ञाचार्य वेदशास्त्र संपन्न मयूर कुलकर्णी गुरुजी आणि अथर्व कुलकर्णी गुरुजी यांनी ही संपूर्ण पूजा केली. जवळपास साडेतीनशे वर्षांपासून या मूर्तीची पूजाअर्चा होत आहे. मूर्तीची झीज होत असल्याचं मंदिर कमिटीच्या लक्षात आलं. ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी आणि सर्व ट्रस्टी यांनी मूर्ती वज्रलेप करण्याचा निर्णय घेतला. मंदिर महिनाभर बंद ठेवले. वज्रलेप केल्यानंतर चोवीस, पंचवीस, सव्वीस रोजी तीन दिवसांचा महायज्ञ करून मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पंचकोशीतील सर्व भाविक भक्तांच्या साक्षीने आणि नगर, राहुरी, पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या उपस्थितीत महाआरती झाली. त्यानंतर महाप्रसाद देण्यात आला. याप्रसंगी आदर्श मांजरसुंबा सरपंच रुपालीताई अर्जुन कदम आणि बुऱ्हाणनगरचे सरपंच रावसाहेब कर्डिले उपस्थित होते. यावेळी नाथ भक्त संगमनेरचे माजी नगराध्यक्ष भाऊ डाके यांची नवसपूर्ती झाल्याने त्यांनी श्री गोरक्षनाथ मंदिरास तीन तोळ्याचा सोन्याचा मुकुट अर्पण करून नवस पूर्ण केला. त्यांचा नगर, राहुरी, पाथर्डीचे विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक भक्तांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शिवाजीराव कर्डिले यांच्याकडे नाथ भक्तांनी अनेक समस्या सांगितल्या. त्या समस्या जाणून घेऊन गडाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सांगितले. या कार्यक्रमाला जवळपास एक्कावन्न जोड्या होमसाठी बसल्या होत्या. आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आतापर्यंत गडाच्या विकासासाठी पंधरा कोटींचा निधी दिला असल्याचे ट्रस्टींनी सांगितले.
चैतन्य गोरक्षनाथांच्या पावनभूमीमध्ये जमलेल्या सर्व नाथ भक्तांचं आणि तुमचे आमचे सर्वांचे लोकप्रिय नेते आणि गोरक्षनाथ गडाच्या विकासामध्ये अत्यंत तळमळीने योगदान देणारे असे माननीय आमदार शिवाजीराजे कर्डिले यांनी या ठिकाणी देवस्थानच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या अतिशय बिझी शेड्यूल मधून या ठिकाणी वेळ काढून या ठिकाणी ते आले, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो, धन्यवाद देतो. कर्डिले साहेब, या गोरक्षनाथ गडाचा विकास या ठिकाणी गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून गोरक्षनाथ गडावरची अडचणी, ती अडचण नाथ भक्तांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी कर्डिले साहेबांपुढे आम्ही व्यक्त केली आणि प्रत्येक कामात या ठिकाणी कर्डिले साहेबांनी आतापर्यंत जवळजवळ पंधरा कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी देऊन खऱ्या अर्थाने गोरक्षनाथ गडाच्या विकासाला या ठिकाणी हातभार लावलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, मागल्या पंचवीस वर्षे पंचवार्षिकला माननीय आमदार साहेब आमदार नसतानाही त्यांनी अगदी शेवटच्या दोन दिवसात या गोरक्षनाथ गडावर जे ध्यानगृहाची मागणी होती आणि सतत लाईटीची जी मागणी होती ती या ठिकाणी पूर्ण करून एक कोटीचा निधी या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. आणि आता तर आता तर ते विद्यमान आमदार आहेत आणि सरकारमध्ये मोठे नेते आहेत, तर या ठिकाणी साहेब तुम्ही म्हणतात का हे प्रत्येक वेळेस काहीतरी मागतात इथं, पण आता कसं आहे, मागे ज्याला मागायचं त्यांनी मागितलंच पाहिजे. तर या ठिकाणी एक छोटंसं निवेदन या ठिकाणी मी देतो. आपण आलात या ठिकाणी सर्वांच्या वतीने आपल्याला धन्यवाद देतो.
गोरक्षनाथ गडाच्या परिसरामध्ये डोंगरगण असन, पिंपळा माळवी असन, वडगाव, देहरे, वांबोरी, कात्रड, राहुरी तालुका, नगर तालुका या ठिकाणावरून प्रतिष्ठित मंडळी आपला वेळ देऊन आपल्या गोरक्षनाथच्या प्राणप्रतिष्ठे सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, वेळ दिला आणि सगळे जे पूजेला बसले हे अतिशय गोरक्षनाथासारखे चैतन्यमय झालेले आहेत. मी गोरक्षनाथ चरणी प्रार्थना करतो यांना उदंड आयुष्य देवो. सर्वांनी वेळ दिला, ट्रस्टच्या वतीने सर्वांचं स्वागत. आपल्या राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे लाडके आमदार, माजी मंत्री, जिल्हा बँकेचे चेअरमन कर्डिले साहेब, त्यांना अतिशय व्यस्त वेळ, अधिवेशन चालू होतं, त्यांना आम्ही फक्त तारीख लिहून दिली होती, पण कॉन्टॅक्ट वेळेवर होऊ शकला नाही, तरी कर्डिले साहेब या ठिकाणी आले, आपल्या सर्व भाविक भक्तांसाठी उपस्थित राहिले आणि चेअरमन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे गोरक्षनाथ गडावर पाणी लागलं तर एकाच दिवसात कर्डिले साहेबांनी पाणी या ठिकाणी दिलेलं आहे. लाईट पाहिजे तर तुम्ही साक्षात पाहिलेलं आहे, एक आठच दिवसात या ठिकाणी पैसे मंजूर केले आणि काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. थोड्या दिवसात आपण या सर्व कामाचं उद्घाटन घेणार आहोत. आणि आता सुद्धा चार पाच कोटीची मागणी आपल्या गोरक्षनाथ भक्तांसाठी जाण्याचा रस्ता असेल, पार्किंगचा असेल, या सुविधा उपलब्ध करण्यासाठी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी सर्व भाविक भक्तांच्या वतीने, मांजरसुंबा ग्रामस्थांच्या वतीने साहेबांचं सहर्ष स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. सर्वांना विनंती करतो साहेबांचं स्वागत करावं.
चैतन्य गोरक्षनाथ ही देवस्थान, ह्या देवस्थानची ओळख सांगायचं जर म्हणलं तर जागृत देवस्थान म्हणून ह्या देवस्थानाला पाहिलं जातं. आणि ह्या गोरक्षनाथ देवस्थानाचं माझं कुलदैवत आहे. आणि गेले तीनशे वर्षापासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजाच्या काळ कार्यकाळापासून आत्तापर्यंत मला असं वाटतं त्याचा काही कुठल्या प्रकारचा लेप काही लावलेला नव्हता. परंतु गावकऱ्याचं आणि भक्तगणाचं सगळ्यांचं भाग्य म्हणावं लागेल का तीनशे वर्षाच्या नंतर ही आज आपल्याला लेप लावण्याची ही संधी मला असं वाटतं चैतन्य गोरखनाथाच्या कृपेने मिळण्याचं काम शंभर टक्के त्या ठिकाणी झालं. आणि ह्या देवस्थानाचा विकास तर गावकऱ्याच्या मदतीने सहकार्याने मोठ्या प्रमाणामध्ये होतच असतो, भक्तगणांच्या मदतीने होतोय. परंतु राज्याच्या सरकारच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याण्णव पासून तर आजपर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा कोटी रुपयाचा वेगवेगळ्या खात्यातून निधी आणून विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आज आपण पाहतो काही एवढा विकास करून सुद्धा पूर्ण काही विकास झालेला मला असं वाटतं काही वा वाटत नाही. म्हणून आता जास्तीत जास्त निधी आणून विकास करण्याचा प्रयत्न आणण्या करण्याचं काम आपण करतो. परंतु आमच्या सगळ्या भक्तगणाची सगळ्यांची भाविकाची एकच इच्छा आहे का उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणायचं काम आम्ही करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तिथे लवकरात लवकर त्याचा योग येईल. आणि योगी आदित्यनाथ जर कदाचित तिथं आले तर अजून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या देवस्थानाची जागृती आणि प्रगती होण्याचं काम होईल. आणि ही देवस्थान जसं आता शिर्डीचं साईबाबा असेल, शनी शिंगणापूरचं देवस्थान महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नकाशावर गेले, तसं ही देवस्थान आपण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या नकाशावर सगळ्यांच्या सहकार्याने मदतीने नेण्याचा प्रयत्न शंभर टक्के केला जाईल. आज आमच्या सगळ्यांचं भाग्य आहे त्या तीनशे वर्षाचा जी काही लेप लावण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झाला आणि तो योग आमच्या सारख्याला सगळ्याला मिळाला आणि आमच्या उपस्थितीत होतो, म्हणजे आमचं सगळ्यांचंच भक्तगणाचं भाग्य भाग्यवान म्हणलं तरी हरकत होणार नाही. म्हणून आज पाडव्याच्या निमित्ताने आलेल्या सर्व भक्तगणाला भाविकगणाला मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार. खूप खरं तर आनंदाचा दिवस आहे. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातलं आपलं गोरक्षनाथ गड या मंदिराचा आज जो काही वज्रलेपाचा कार्यक्रम आज खऱ्या अर्थाने संपन्न झाला, प्राणप्रतिष्ठा विधी तीन दिवसाचा जो काही आपण केला तो आज खऱ्या अर्थाने संपन्न झाला.
मागच्या महिन्यामध्ये साधारणपणे अठ्ठावीस तारखेला म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी येऊन आम्ही महाराजांचं, गोरक्षनाथ महाराजांचं तेज काढलं आणि कदाचित त्याच दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी वज्रलेपनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. वज्रलेपन म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मूर्ती ही बऱ्याच वर्षांपासून असल्या कारणाने कदाचित माझ्या माहितीनुसार मूर्तीला साधारण तीनशे साडेतीन वर्षांपासून मूर्ती असल्या कारणाने मूर्तीमध्ये अनेक प्रकारचे भंग झालेले होते, बऱ्याच प्रकारे मूर्तीला डॅमेज होते. ते सगळे डॅमेज रिपेअर करून आणि मूर्तीला पुन्हा अजून पन्नास साठ वर्षांची चांगले आयुष्य मिळावं, कुठल्याही प्रकारची अडीअडचण मूर्तीला राहू नये याच्यासाठी या वज्रलेपनाचा निर्णय देवस्थानच्या वतीने घेण्यात आला आणि तो वज्रलेपनाचा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला देवाचं तेज काढण्याची संधी मिळाली. ते कार्यक्रम झाल्यानंतर वज्रलेपन पण फार सुंदर झालं, मूर्तीला एक नवं चैतन्य निर्माण झालं, सुंदर अशी मूर्ती झाली. जे काही मूर्तीमध्ये अडीअडचण होती, भंग होते, ते सर्व निवारण झाले. आणि आज सव्वीस तारखेला मार्च महिना दोन हजार दोन हजार पंचवीस मध्ये आज आपलं सुंदर अशा मूर्तीचा प्राण प्रतिष्ठा विधी संपन्न झाला. परवाच्या दिवशी चोवीस तारखेपासून आम्ही या विधीला सुरुवात केलेली होती. आपल्याकडे ट्रस्टच्या वतीला ट्रस्टला आम्ही दिल्याप्रमाणे सर्व नियोजनाच्या दृष्टिकोनातून पहिल्या दिवशी सर्व मंडलांचं स्थापन, दुसऱ्या दिवशी उत्तम रीतीने विधीनुसार स्नपन विधी, दुपारच्या वेळेला सर्व प्रकारचे हवन आणि आज तिसऱ्या दिवशी देवतांची स्थापना सुंदर पद्धतीने पार पडली. एकच फक्त ट्रस्टला विनंती आहे की सुंदर अशी सेवा आता महाराजांची आपल्या सगळ्यांच्या वतीने घडो. भगवंताची, महाराजांची, सर्वांची आपल्यावर भरपूर कृपा राहणारच आहे आणि अशाच प्रकारचे कार्य आपल्याकडनं महाराज करून घेऊ, अशाच प्रकारचे सत्कर्म आपल्या हातून घडो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना.
यावेळी शंकरराव कदम, जयराम कदम, गोरक्षनाथ कदम, जालिंदर कदम, तुकाराम कदम, मारुती कदम, आसाराम कदम, भास्कर कदम, भाऊसाहेब कदम, नारायण कदम तसेच कर्मचारी देविदास कदम, विक्रम कदम, विजय वाघमारे आणि श्री गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्टचे सर्व पुजारी यांच्यासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.